आदरणीय महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब आदरणीय बावनकुळे साहेब आदरणीय कल्याण शेट्टी साहेब आदरणीय कृपा शंकरजी साहेब व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधून आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो पण भाजपची ध्येय धोरणं भाजपचा विचारसरणी भाजपच्या विकासाचा गाडा हा सर्व बघितला सर्व आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भावेश भाजपमध्ये आपण प्रवेश करू आदरणीय सचिन दादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणी साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेल पक्षाची प्रतिष्ठा प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजप मध्ये प्रवेश करतो आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद अशाच नवनवीन साठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका